नाईलाज असतो त्यांनी दिलेलं आश्वासन न पाळल्यामुळे आणि भ्रष्टाचाराचा समुद्र या ठिकाणी तयार झालेला असल्यामुळे नाईलाज असतो येथे उपोषण करण्याची आवश्यकता भासलेली आहे. शिक्षण विभागातील वेगवेगळ्या समस्येच्या संदर्भामध्ये आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये छात्र शिक्षक कृती समितीच्या वतीनं आपण वेळोवेळी माननीय आयुक्त, माननीय संचालक माध्यमिक, उच्च माध्यमिक व प्राथमिक शिक्षण संचालनालय यांना वेळोवेळी निवेदनं दिले होते आणि संबंधित deputy director deputy director Pune आणि डेप्युटी डायरेक्टर लातूर यांच्या स्तरावरचे प्रलंबित प्रकरणं याबाबतही आपण वेळोवेळी निवेदनं दिली. गेल्या चार पाच वर्षापासून ही प्रकरणं जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवून तेथील त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम हे अधिकारी वरिष्ठ अधिकारी करत आहेत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पुण्यातील मध्यवर्ती कार्यालय म्हणजे सेंट्रल बिल्डिंगजवळ आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी सेंट्रल बिल्डिंगच्या इथे एक आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन म्हणजे छात्र शिक्षक कृती संस्था यांच्या वतीने हे आंदोलन आहे. बेमुदत आंदो आंदोलन आहे. आप पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुण्याचं आणि पूर्ण भारतामध्ये पुण्याचं नाव लौकिक आहे. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक घडवत असतात त्या शिक्षकांना या ठिकाणी बेमुदत आंदोलनाला बसावं लागतं. हे पुण्यासारख्या शहरासाठी ज्या ठिकाणी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी कार्य केलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी वारसा आहे, बाबासाहेबांचा वारसा आहे या ठिकाणी, तर अशा ठिकाणी जर का आंदोलन करण्याची वेळ येते तर ती महाराष्ट्रासाठी एक लज्जास्पद आहे. या ठिकाणी माननीय अंगद भोसले जे आहेत ते या ठिकाणी बेमुद्दत आमरण उपोषण करत आहे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमके काय समस्या आहे आणि त्यांच्या का मागण्या आहे, अशी वेळ का आली की त्यांना उपोषण करावं लागत आहे, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या काय मागण्या आहे आणि काय समस्या आहे. सर, काय सांगाल, तुम्ही शिक्षक आहात आणि एक आदर्श आहात समाजामध्ये, तरी तुम्हाला या ठिकाणी सत्याग्रह करावा लागतो आणि आंदोलन करावं लागतं, नेमकं काय काय समस्या आहे आणि काय मागणी?
शिक्षण विभागातील वेगवेगळ्या समस्येच्या संदर्भामध्ये आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये छात्र शिक्षक कृती समितीच्या वतीनं आपण वेळोवेळी माननीय आयुक्त, माननीय संचालक माध्यमिक, उच्च माध्यमिक व प्राथमिक शिक्षण संचालनालय यांना वेळोवेळी निवेदनं दिले होते आणि संबंधित deputy director deputy director Pune आणि डेप्युटी डायरेक्टर लातूर यांच्या स्तरावरचे प्रलंबित प्रकरणं याबाबतही आपण वेळोवेळी निवेदनं दिली. गेल्या चार पाच वर्षापासून ही प्रकरणं जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवून तेथील त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम हे अधिकारी वरिष्ठ अधिकारी करत आहेत आणि त्यामुळे अनेक विषय पेंडिंग प्रलंबित असल्यामुळे नाईलाजाने उपोषणाचे यापूर्वी दोन वेळा नोटीस देण्यात आली होती, पण त्यावेळेला मला त्यांनी लेखी आश्वासन दिले की आम्ही एक महिन्याच्या आतमध्ये पूर्ण कार्यवाही करू म्हणून, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर ठोस कार्यवाही कुठल्याही प्रकारची झालेली नाही. त्यामुळे नाईलाज असतो त्यांनी दिलेलं आश्वासन न पाळल्यामुळे आणि भ्रष्टाचाराचा समुद्र या ठिकाणी तयार झालेला असल्यामुळे नाईलाज असतो येथे उपोषण करण्याची आवश्यकता भासलेली आहे.
भ्रष्टाचाराचा उद्रेक समुद्र या ठिकाणी निर्माण झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की नेमकं कसल्या प्रकारचा भ- भ्रष्टाचार आहे, कोणी कोणी केला आहे आणि तुमची काय मागणी आहे?
तत्कालीन श्री गणपत मोरे माध्यमिक शिक्षणाधिकारी, तत्कालीन पुणे जिल्हा परिषद पुणे येथे ते कार्यरत असताना जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे नियमबाह्य मान्यता दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे कोविड काळामध्ये जग बंद असताना त्यांनी एकाच दिवशी त्र्याण्णव मान्यता दिलेल्या आहेत. म्हणजे त्याचं डेट पण सांगता येईल की तीस मार्च दोन हजार वीस या दिवशी पूर्ण संपूर्ण भारत देश बंद होता, जग बंद होतं लॉकडाऊनच्या कोविडच्या प प्रादुर्भावामुळे. अशा परिस्थितीमध्ये मान्यता देण्याचा काय प्रश्न निर्माण झाला हे आम्हाला तर काही कळत नाही आहे. आणि शाळा बंद होत्या, सगळं बंद होतं, घरी बसून काम चालू होतं, अशा परिस्थितीत मान्यता दिल्यात. म्हणजे याचा अर्थ की प्रत्येक मान्यतेमागे जवळजवळ त्यांनी चारशे ते पा चार लाख ते पाच लाख रुपये किं किंबहुना यापेक्षा जास्त असा त्यांचा दर होता. आणि त्यामुळं पाचशे साडेपाचशे मान मान्यतांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर त्या तो आकडा कुठंपर्यंत पोहोचेल हे बेरीज करणं आणि सांगणंसुद्धा कठीण आहे.
मग नेमकं तुम्ही कोणाकोणाकडे या बाबतीत तक्रार केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया तुम्हाला मिळाल्या?
माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री, माननीय गृहमंत्री आणि या शिक्षण खात्यावर जे नियंत्रण आहे म्हणून माननीय शिक्षण आयुक्त कार्यालय जे आपल्या इथंच मध्यवर्ती इमारतीमध्ये निर्माण केले गेलेलं आहे चार पाच वर्षापूर्वी, माननीय सूरज मांढरे साहेब यांनासुद्धा निवेदनं दिलेली आहेत. माध्यमिक शिक्षण संचालकांना संचालकांना पण निवेदन देण्यात आलेलं आहे, प्राथमिक शिक्षण संचालनालय, पण कोणीही त्याच्याकडे दखल घेत नाही आहेत. ते डोळेझाक करतायत, जाणीवपूर्वक त्यांना ते टाळायचं आहे, कारण त्याच्यामध्ये बरेच अधिकारी अडकणार आहेत हे निश्चित झाल्यामुळे ते वेळकाढूपणा करीत आहेत.
आपण बघत आहात या ठिकाणी जे फलक लावलेला आहे त्या फलकवर स्पष्टपणे या बा या बाबीचा उल्लेख केलेला आहे. श्री गणपत श्री गण गणपत मोरे यांचं नाव या ठिकाणी स्पष्ट आहे आणि वारंवार या ठिकाणी वारंवार या ठिकाणी त्यांनी त्यांनी त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली असताना सुद्धा या ठिकाणी कुठलीही कारवाई केलेली नाही आणि त्याची दखलही घेतली नाही. तुम्ही निवेदनामध्ये जवळपास साठ मागण्या केलेल्या आहेत, त्यापैकी प्रमुख मागण्या कोणकोणत्या आहेत?
निवेदनामध्ये ज्या मा मान्य मागण्या केलेल्या आहेत त्या सगळ्याच प्रमुख आहेत आणि महत्त्वाच्या आहेत, गंभीर आहेत. त्यातल्या त्यात त्यांनी जे शिक्षण खात्याला जे ब ब कलंकित केलेलं आहे या लोकांनी, हे सगळे मिळून हे काम चालवतात. म्हणजे शिक्षण अधिकारी समजा जर गणपत मोरे असतील तर उपश उपसंचालक म्हणून ते ग औदुंबर उकेरडे असतात. मग असं शासनाच्या न निर्णय शासन निर्णयाप्रमाणे समजा जर शिक्षण अधिकाऱ्यांनी एखादी मान्यता दिलेली असेल तर त्याची पडताळणी त्याच्या एक स्तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी म्हणजेच औदुंबर उकेरडे यांनी करायची होती. परंतु ते सगळेच मित्र असल्यामुळे आणि एकाच बॅचचे असल्यामुळे सगळे ठरवून संगनमताने जाणीवपूर्वक हा भ्रष्टाचार करण्याचा प्रकार चालू आहे.
तुम्ही जे शिक्षण संस्थांची नावं त्यामध्ये नमूद केलेली आहेत, ज्यांच्याबद्दल तुम्हाला आक्षेप आहे, ते कोणते कोणते आहेत? काही प्रमुख चार पाच शिक्षण संस्था आहेत, त्यांची काय नावं सांगू शकता आणि त्यांच्याबद्दल काय तुमचं म्हणणं काय आहे त्याच्याबद्दल?
सांगता येईल की एक भगवान महावीर एज्युकेशन सोसायटी भोसरी संचलित प्रीतम प्रकाश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज एका दुकानामध्ये भरतं आहे, मेगा सेंटर त्या एकामध्ये दोन तीन गाळे दुक भाड्याने घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये हे कॉलेज निर्माण होत आहे. शासनाच्या अटी आणि ह्याच्याप्रमाणे ते तिथं मान्यता मिळू शकत नाही. त्याच्यानंतर प्रेरणा माध्यमिक विद्यालय आहे, त्याच्यानंतर लोणावळ्याचं एक कॉन्व्हेंट ऑक्झिलियन कॉन्व्हेंट स्कूल आहे. अशी खूप नावं सांगता येतील जेणेकरून की या संस्थांमध्ये या लोकांनी सं संस्था मुख्याध्यापक आणि शिक्षण अधिकारी आणि शिक्षण उपसंचालक मिळून यांनी हे केलेलं आहे.
जे शिक्षण मंत्री आहेत त्यां त्यांचं काय म्हणणं आहे? म्हणजे त्यांच्याकडं भेट झाली आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे? त्यांच्याकडे तक्रार दिली आहे का?
माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेबांना याबद्दलचे निवेदनं देण्यात आलेली आहेत, पण समक्ष त्यांची माझी भेट होऊ शकलेली नाही आणि मात्र निवेदनं गेल्या तीन चार वर्षापासून देण्यात आलेली आहेत, पण त्या निवेदनावर अद्याप काय कार्यवाही झाली याबाबत मला अवगत करण्यात आलेलं नाही.
काय पुढची भूमिका काय असणार आहे तुमची आता?
यापुढे भूमिका हीच आहे की आता आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि हे एक आरपारची लढाई म्हणून सनी आता इथं सुरू करण्यात आलेली आहे. याच्यावर जर ठोस कार्यवाही झाली नाही आणि जर ते करणार नसतील तर हे आमरण उपोषण असंच चालू असेल.
या ठिकाणी आता आरपारची लढाई सुरू झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत या ठिकाणी ते आमरण उपोषण करणार आहेत. तर मी Nilesh Chavan, Samyak Kranti न्यूजसाठी पुण्यावरून. धन्यवाद.